बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी साताऱ्यातून आहे. सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये निवडणूक केंद्रावर महाराष्ट्र सहकार परिषदेचे अध्यक्ष शेखर चरेगावकर आणि महिला पोलिसांमध्ये वादावादी झाली आहे. उमेदवार किंवा मतदार नसताना तुम्ही मतदान केंद्रावर का आलात असा सवाल महिला पोलिसांनी केला. त्यावर संतापलेल्या चरेगावकर यांनी माझ्या गाडीला मंत्रालयात कोणी अडवत नाही, तुम्ही अडवणारे कोण अशा शब्दात त्यांनी उत्तर दिलंय. राहुल तपासे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, नेमका काय प्रकार घडलाय, काय अपडेट्स?
विलास, कराडमधली जी चुरस आहे ती रंगत असताना आता बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी दमबाजी करण्याला सुरुवात केलेली आहे.
काय झालं माहितीये, यांना गाडी येऊ देऊ नका म्हणून यांनी मला अरे रवी केली डायरेक्ट. आणि ते मलाच म्हणताय शिवे देत आहेत, मग हे शिवे देत आहेत.
कार्यकर्त्यांना दमबाजी केली जात असतानाच आता आपण जे पाहतोय तो महिला पोलिसांनाही त्यांनी सोडलेलं नाहीये.
तुम्ही बरं का जिल्ह्यामध्ये
एका महिला पोलीस कर्मचारी जे आहे वॉर्ड क्रमांक 1च्या एका बूथवरती ही महिला कार्यरत असताना या बीजेपीच्या कार्यकर्त्याने त्या महिलेला दमबाजी केलेली आहे.
बर
सस्पेंड करण्याची धमकी दिलेली आहे. धमकी देत असताना शिवीगाळी केल्याचं एकत्रित या क्लिपवरून दिसतंय.
बर
एकत्रित तिथलं जे वातावरण आहे ते पूर्णपणे संतापजनक झालेलं आहे. पोलिसांना अशा पद्धतीनं बीजेपीच्या या पदाधिकाऱ्यानं धमकी देणं हे योग्य नव्हतं, उचित नव्हतं असं एकंदरीत
बरोबर.
अरे वा, आम्ही ड्रेस घातलाय, आमच्या
पोलिसांकडून सांगितलं जात आहे.
तेव्हा ही बाचाबाची मोबाईलमध्ये देखील आता कैद झालेली आहे आणि आता या सगळ्यावर भाजपचं काय म्हणणं येतं हे बघणं महत्त्वाचं आहे.
पोलिसांची वर्दी आहे.
निवडणुका आहेत, नेमकं काय झालं आपण बघूयात.
कुणाशी काय बोलतोय आपण ते समजत नाही तुम्हाला कुणाशी काय बोलतोय आपण ते?
शिव्या देतात आणि वरून म्हणताय शिवी दिली. कोणाशी म्हणजे?
हा?
कोणाशी म्हणजे?
माहिती घेत.
थांबा, मी मागं उभी आहे.
मंत्री कोण आहे? बसा. मंत्री कोण आहे, काय आहे,
सर काय झालं माहितीये, यांना गाडी येऊ देऊ नका म्हणून यांनी मला अरे रवी केली डायरेक्ट. आणि ते मलाच म्हणताय शिवे देत आहेत, मग हे शिवे देत आहेत.
काय कोणी त्या तुम्ही बरं का जिल्ह्यामध्ये कोणाला जरी सांगितलं मी अरेरावी केली तरी तुम्हाला कोणी लक्षात तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. मुळात हे लक्षात ठेवा आणि स्वतःला
अरे वा, गाडी कसं काय आतमध्ये आली?
जास्त शाणे समजू नका तुम्ही. मी तुम्हाला आता तेच सांगतोय, माझ्या गाडीला मंत्रालयामध्ये जायचा माझ्या गाडीला पास आहे.
आता हे काहीतरी शहाणे समजू नका, असं करू नका, तसं करू नका.
हा, जरा समजावून घ्या, हेच सांगतोय तुम्हाला.
सर मला सांगा की कोणाच्या गाड्या येऊ द्यायच्या, कोणाच्या नाही येऊ द्यायच्या, मला सांगा.
तुम्ही बोलूच नका मुळामध्ये. हा, हाकलून द्या. मी तर सस्पेंडच करायला लावणार आहे, पण बघा मी करतो काय करायचं.
हाकलून द्या म्हणजे? हाकलून द्या म्हणजे?
समजता काय स्वतःला? मंत्र्यांबरोबर बोलताना वाटायला पाहिजे.
समजता म्हणजे?
आणि एवढं जर समजत नसेल मंत्री कोण आहेत काय, तर कशाला बंदोबस्ताला येतात?
अरे वा.
आपण हा सगळा प्रकार बघितला, पण नेमकं तेव्हा काय झालं होतं हे सांगण्यासाठी आता आपल्यासोबत शेखर चरेगावकर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. चरेगावकरजी, पहिल्यांदा सांगा आम्हाला की नेमकं काय झालं होतं.
हे बघा, मी प्रभाग 1 मध्ये जिथं माझं पोलिंगचं बूथ आहे, माझं मतदान जिथे आहे तिथे मी मतदानाला गेलो होतो.
बरं, हां
माझ्याकडे राज्यमंत्री पदाचा दर्जा आहे. माझ्या गाडीला निवडणूक आयोगाकडून कराडच्या माध्यमातून एंट्रीचा पास उपलब्ध आहे, तो माझ्या गाडीवरती लावलेला आहे.
हां, बरं,
असं असताना मी तिथे जाणार म्हणलं मीडियाचे सगळे लोक तिथे जमलेले होते आणि मग का तर माझी त्यांना बाईट पाहिजे होत्या मतदानासंदर्भात.
हां,
मी तिथे गेल्यानंतर त्या लेडीज कॉन्स्टेबलनी कुठलंही ते माझं समोरचं गाडीचं हे न बघता त्या गेटवरनं डायरेक्ट आत आल्या.
बरं,
त्यांची ड्युटी होती खरं तर गेटवरती, गेटवरनं आत आले.
हम्म हम्म,
आत आल्यानंतर त्यांनी गाडी बाहेर काढा आणि ज्या पद्धतीनं त्यांनी बोलायला सुरुवात केली ती पद्धत मी त्यांना म्हटलं तुम्ही जरा थांबा, मी मतदान करण्यासाठी आलेलो आहे इथं आणि मी बाईट वगैरे सगळी बाहेर देतो आले.
बर, हम्म हम्म,
असं म्हटल्यानंतर त्यांनी एक अतिशय गलिच्छ शब्द वापरला की तो तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ऐकला की त्याचं काही रेकॉर्डिंग आता माझ्याकडे नाहीये दाखवायला. मात्र तिथनं पुढचं संभाषण मात्र त्यांनी रेकॉर्ड केलं सगळं आणि ते दाखवायला सुरुवात केली, ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं.
बरं, हां, बरं,
अर्थात तिथे सगळे मीडियाचे लोक उपलब्ध होती, स्वतः नगरपालिकेचे सीईओ होते, त्यांना सगळ्यांना याबद्दल पूर्ण माहिती आहे. त्यांनी कुठेही त्याच्याबद्दल ते आक्षेप नोंदवला नाही, यात कुठलेही अशा पद्धतीचं वर्तन झालं नाही.
हम्म,
परंतु तिनं त्या महिला कॉन्स्टेबलने मात्र हा सगळीकडे व्हायरल करून टाकला व्हिडिओ आणि मीडियाला पाठवला.
हां, हम्म, बर.
आणि त्या
चरेगावकरजी, आता आम्ही ऐकलं तुमचं काय म्हणणं होतं. तुमचं असं म्हणणं आहे की त्या कॉन्स्टेबलची चूक आहे, पण जर तुमच्या त्या गाडीला निषिद्ध क्षेत्रात प्रवेश घेण्याची का वेळ आली पहिली गोष्ट, आणि तुम्हाला ती गाडी बाहेर बाहेर ठेवता आली असती?
नाही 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 ऐका ना की नाही नाही मुळामध्ये हॅलो हॅलो
हां, बोला बोला.
हा, मुळामध्ये मतदान करण्यासाठी मतदानाला जिथे जोपर्यंत सामान्य सगळेजण जाऊ शकतात तिथपर्यंतच गाडी गेलेली होती, असा विषय नाहीये.
हम्म हम्म, बर, हां.
फक्त त्यांनी मला ड्रॉप करेपर्यंत सुद्धा त्यांनी दम धरला नाही आणि लगेच त्यांनी येऊन ज्या पद्धतीची शब्दप्रयोग वापरले, आता म्हणजे ते शब्दप्रयोग मी सांगू शकत नाही.
पण तुम्ही जर गाडी थोडी बाहेर सोडली असती तर काय बिघडलं असतं?
हा
गाडी जर तुम्ही बाहेर सोडली असती तर काय बिघडलं असतं?
नाही नाही, गाडी बाहेर सोडायला माझी काही हरकतच नव्हती, पण हे मलाही माहिती नाही की गाडी, आणि तिथे आमचे सगळी मंडळी होती, त्यांनी मला गाडी एक आणि ऑलरेडी दोन गाड्या आत लागलेल्या होत्या दुसऱ्या, आणि मला समजलं की मी तिथे गेलो आणि मी उतरून गाडीत येईपर्यंत त्यांनी हा सगळा उद्योग केला.
हां हां, बर, हम्म. पण एखादी महिला कॉन्स्टेबल आहे, ती तुमच्याशी बोलते, ती तुम्हाला काहीतरी सांगते, पण त्यावेळेस तुम्ही म्हणता की मंत्रालयात माझी गाडी कोणी अडवत नाही, तू कोण अडवणार नाही, ही भाषा अरेरावीची वाटत नाही तुम्हाला?
पण तिनं जे शब्द वापरले, नाही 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 मी तुम्हाला ते सांगतो, हा इन्सिडेंट नंतरचा दाखवला जातोय, त्याच्या आधीचा इन्सिडेंट दाखवला जात नाहीये तुमच्याकडे किंवा त्याचं रेकॉर्डिंग नाहीये माझ्याकडे.
तुम्हाला न शोभणारी असं वाटत नाही?
परंतु तिनं जी शिवी दिलेली आहे तिथे, म्हणजे तिनं जो शब्द वापरला तो मी आता तुमच्याशी फोनवरही उच्चारू शकत नाही, असा शब्द वापरल्यामुळे हा फरक झालेला आहे.
बरं बर, पण तुम्ही शांतपणे समजून सांगू शकला असता, तुमचा थोडा पारा चढला.
हा, आणि त्यामुळे हा विषय चिघळला. सरळ आता एक लक्षात घ्या, शिवी दिल्यानंतर एक कॉन्स्टेबल जर आमच्यासारख्या अधिकाऱ्याला जर शिव्या देत असेल, आता काय केलं पाहिजे मग सांगा बरं.
हां, पण त्याच्या संदर्भात तुम्ही म्हणता शिवी दिली, पण त्याच्याबद्दलचं कुठलं रेकॉर्डिंग किंवा काहीच नाहीये तुमच्याकडे, कसा विश्वास ठेवायचा?
हा आता एक लक्षात घ्या की जे काही इन्सिडेंट घडतो तो काय आपण पहिल्याच मिनिटापासून रेकॉर्ड करत नाही. त्यांनी काय केलं, त्यानंतरचा भाग रेकॉर्डिंगचा दाखवला, तिनं जे रेकॉर्ड स्वतः केलेलं आहे ते दाखवलेलं आहे. हे कुठल्या मीडियानं रेकॉर्डिंग केलेलं नाही किंवा कोणी केलं, तिनं स्वतः ते रेकॉर्ड केलेलं आहे व्हिडिओ आणि तो दाखवले आहे, तो तुमच्याकडे व्हायरल केलेला आहे. त्यामुळे मला काय म्हणायचं आहे की त्याच्या आधीचा पार्श्वभूमी कोण रेकॉर्ड करणार ना?
हे शेखरजी या दृश्यांमध्ये दिसतंय की ते कॉन्स्टेबलनं रेकॉर्ड केलेलं नाहीये, तुमच्याच कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ते रेकॉर्ड केलेलं आहे. कार्यकर्त्यांनी ते पहिलं का रेकॉर्ड केलेलं नाही मग?
नाही नाही, मुद्दा असा आहे की ते नाही नाही त्यांच्याकडे त्यांच्या फोनमध्ये मी स्वतः बघितले ना, त्या रेकॉर्ड करत असताना मी स्वतः बघितलेलं आहे.
हां, अहो त्या आमच्या कॅमेऱ्यात तर दिसत आहेत की त्या उभे आहेत, तुमच्याशी बोलतायत, त्या तुम्ही भांडताय त्यांच्याशी.
हो, परंतु त्यांनी रेकॉर्ड केलेलं आहे ते त्यांच्या फोनमधलं त्यांनी दिलेलं आहे रेकॉर्डिंग. मी तुम्हाला सांगतो, कारण त्यांनी माझ्यासमोर रेकॉर्डिंग केलेलं आहे.
अहो त्या स्वतः शूटिंगमध्ये दिसतायत, कॅमेरामन कसा दिसेल शूटिंगमध्ये?
नाही नाही, मी तुम्हाला तेच सांगितलं की तिथं मीडियाचे सगळे लोक असताना हा जो व्हिडिओ आहे हा त्यांनी व्हायरल करून सगळीकडे पाठवलेला आहे तुमच्याकडे.
धन्यवाद. तुमचा डिफेन्स खूप सोपा आहे, पण विश्वास बसणार नाहीये, कारण तुम्ही त्या क्लिपमध्ये जे बोलताय ते थोडंसं शोभणार नाही.
मंत्र्यांबरोबर बोलताना
समजता
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या प्रतिक्रियेबद्दल.
वाटायला पाहिजे.
आपण पुन्हा एकदा बघूयात की हा सगळा वाद नेमका काय घडला.
इथं बंदोबस्त कोणी लावला?
थांबा, मी मागं उभी आहे.
मंत्री कोण आहे? गबसा. मंत्री कोण आहे, काय आहे,
सर काय झालं माहितीये, यांना गाडी येऊ देऊ नका म्हणून यांनी मला अरे रवी केली डायरेक्ट, आणि ते मलाच म्हणताय शिवे देत आहेत, मग हे शिवे देत आहेत.
काही कोणी त्या तुम्ही बरं का जिल्ह्यामध्ये कोणाला जरी सांगितलं मी अरेरावी केली तरी तुम्हाला कोणी लक्षात तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. मुळात हे लक्षात ठेवा.
अरे वा, गाडी कसं काय आतमध्ये आली?
आणि स्वतःला मॅडम शांत राहा तुम्ही.
थांबा ना मॅडम.
स्वतःला जास्त शाणे समजू नका तुम्ही. मी तुम्हाला आता तेच सांगतोय. माझ्या गाडीला मंत्रालयामध्ये जायचा माझ्या गाडीला पास आहे.
आता हे काय केलं, शहाणे समजू नका, असं करू नका, तसं करू नका.
हा, जरा समजावून घ्या, हेच सांगतोय तुम्हाला.
सर मला सांगा की कोणाच्या गाड्या येऊ द्यायच्या, कोणाच्या नाही येऊ द्यायच्या, मला सांगा.
तुम्ही बोलूच नका मुळामध्ये. हा, हाकलून द्या. मी तर सस्पेंडच करायला लावणार आहे, पण सांगतो बघा मी करतो काय करायचं.
हाकलून द्या म्हणजे, हाकलून द्या म्हणजे,
समजता काय स्वतःला? मंत्र्यांबरोबर बोलताना वाटायला पाहिजे.
समजता म्हणजे?
आणि एवढं जर समजत नसेल मंत्री कोण आहेत काय तर कशाला बंदोबस्ताला येतात?
अरे वा, अरे वा, आम्ही ड्रेस घातलाय, आमच्यावर पोलिसांची वर्दी आहे, तुमच्या लिहिलंय का कपाळावर?
हा, ड्रेस घातलाय का? ड्रेस घालायला कोण लावतं ते सांगा आधी. हा मॅडम, जास्त शहाणपणा करू नका.
सर मला फक्त सांगा कोणाला येऊ द्यायचं, कोणाला नाही येऊ द्यायचं, कारण त्यांनी मला खूप अरेरावी केलेली, खूप
तुम्हाला एवढं समजत नसेल तर कशाला बंदोबस्त घेतला तुम्ही? समजत नाही साधं कुणाशी काय बोलतोय आपण ते समजत नाही तुम्हाला कुणाशी काय बोलतोय आपण ते?
शिव्या देतात आणि वरून म्हणतात शिवी दिली. कोणाशी म्हणजे, कोणाशी म्हणजे?
हा, माहिती घेत.